नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बसचालकानं शाळकरी मुलीशी अश्लील कृत्य केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत एका 15 वर्षीय मुलीनं फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीवरून चालकाला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. कयूम पठाण असं अटक करण्यात आलेल्या बस चालकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी एका शाळेमध्ये शिकत आहे. आरोपी पठाण शाळकरी मुलांची मिनी बसमधून ये आण करतो. बसमध्ये लहान मुले असतात. ती बसमधील मागील आसनावर बसायची. 11 डिसेंबर रोजी मुलगी शाळेतून निघाली. कात्रज कोंढवा रस्त्यावर आरोपीने एका मुलाला सोडवण्यासाठी बस थांबवली. मुलीने मुलाला खाली उतरवलं. ती बसच्या दरवाजावर थांबली होती. त्यावेळी आरोपीने तिच्याशी अश्लील कृत्य केलं. त्यानंतर घाबरलेली मुलगी बसच्या मागील आसनावर जाऊन बसली. मुलीने या प्रकाराची माहिती कुटुंबियांना दिली नव्हती. 2 दिवसांपूर्वी आरोपी पठाणनं पुन्हा अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला. अखेर घाबरलेल्या मुलीनं या घटनेची माहिती कुटुंबियांना दिली. कोंढवा पोलिसांनी पठाणला अटक केली असून त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.